चालू छ ओनोर प्रॅक्टिस।
हा, हा।
संतोष आमु ओनोर भी इच्छा छ की मुकाबलेर माई भाग ले।
हमने भी वाटत एवढी बी किंग बनून विनोद बिगडणू।
है?
हा, किंग वाटत।
विनोदेर यूट्यूबेर ऊपर नाच काम करतानी देखाड़ दिया।
वा, वा, वा।
म्हणजे आपणे भी मुकाबला लियलो।
हम भी फेमस हे जाय महाराज।
कोनी काई?
हा।
ओनच के दिने।
वा, वा।
हमारे भजन्या भजन किदे।
हा।
घणो प्रेमेर भजन किदे।
वा, वा।
हमारे तात्याराव महाराज, गोविंद महाराज, हमारे अंकुश महाराज, हमारे हरणीरे रामधन महाराज, नितीन महाराज, सरदार महाराज, विठ्ठल महाराज, santosmaharaj,
हा। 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 हा।
हा, हा।
सारियान आचे उपदेश दिने छ।
वा, वा, वा।
अब तमारा माई हात घालणो म्हणजे मार वय छेनी अब।
वा, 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 वा।
तमारा माई नाचणो है।
पण कमीत कमी हमें समुद्र
मैं एकांदार खुर्ची परती पड जाई नाचतो।
वा, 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 वा। हा।
ए जाग रे जीवडा, ओ जाग वेळा जागेरी
तारे घरे माई लागी रे आग वेळा जागेरी।
जाग रे जीवडा जाग।
वा, वा, जाग।
वेळा जागेर छ।
हा, हा।
तार घरेम लागी रे आग।
वा, वा।
विठ्ठल भिया।
वा, वा।
वेळा जागेर छ।
जागेर छ।
अब संतोष के दिनो।
हा।
करताणी आई सणगार।
बरोबर।
16 सणगार।
वा, वा, वा।
और भी बरोबर छ।
बरोबर छ, शास्त्रेती छ।
कोण काई शास्त्रेती बोल रो छु?
वा, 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 वा। बस।
16 सणगार।
हा, हा।
कोण काई?
हा।
पाच तत्व।
बरोबर।
सप्त धातू।
वा, वा।
कोण काई?
हा, तीन गुण।
अंतःकरण, मन, बुद्धी आणि चित्त.
वा, वा, वा।
अहंकार असे चार, असे 16 शृंगार करतानी.
हा, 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 हा।
कोण काई?
हा।
पच। हा। अन जाग रे जीवडा, जाग रे, जागेरी। ए, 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 जाग रे बाई लागी रे,
जागेरी।
कर्मेरी आग लागी, ब्रह्मज्ञानेर होळी वेगी.
हा, हा, हा।
वागेन वागण गलगी, आत्मज्ञानेर ओळख भुलागी.
वा, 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 वा।
जरा नीती धर्मेती ओ वेळा जागेरी. हा, हा, हा.
घरे माई लागी रे आग वेळा जागेरी।
हो। हमारे नांदा तांडारे प्रेम भिया.
हा, हा।
ए पण आजचे कार्यक्रम घडावचं नांदा तांडानं
वा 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 वा, सुंदर करणीच रे.
कोणी काही. आणि हमारे तेजराव महाराज न घाणेगाव ये दोही सावती 51 रुपया बहुमान आहे, तर धन्यवाद.
हा हा हा, वा वा, धन्यवाद.
मनोज के 16 श्रृंगार करतानी आई
हा हा,
कोणी काही.
बरोबर.
आई तो आई
काय किती आई तो आई काय किती.
कोणी काही.
हा,
अरे ब्रह्मज्ञानेर होळी करन चलेगी
वा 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 वा, बरोबर.
कोणी काही. वागन वाळगन गलगी वाघी जीव छ आणि मायारूपी वागण वन गलगी आणि आत्मज्ञानेर ओळख भुलागी.
हा हा, जीवच बरोबर. भुलागी रे भुलागी.
हरणी वाळो ब्या करो तो है आमेन काही लेणो छे नी, हम कते ध्यान काही आन काही काही लेणो छे नी.
हा, काय करत छेनी.
अरे दादा ए जंगला तांडार माई एक अनोळखी मनके आयो
हा हा
हा
हा
आणि ओम तमके लागे की भ्या तू कोण छी,
हा, बरोबर.
आत कसे आयो, कसे सारू आयो आणि आत कोण कत जायच.
हा हा, कसे आयो जाहीर कतच खिचा खाली करेन जाहीरच खिशिया.
विठ्ठल महाराज ऊ के मन मालम छे नी.
हा हा हा
तो लोक काय के महाराज हो ना काय के लोक तू कोण छी तोन मालम छे नी, आत कसे ना तोन मालम छे नी, कत जायच तोन मालम छे नी.
हा हा, बरोबर. छेनी छेनी छेनी.
सब लोक काय के काय के लोक
हा, काय के जलमेन कसे आयो आतानी तू काय किदो.
जन्मेन कोणी आता आयो कसे ना. पहिले मी प्रश्न तर तू कोणची आज कसे ना आयो,
वा वा, कसे नायो, काही कामे नायो.
काही कामे ना अब जायच कत
लोक पूजाचं काही काही चोरी करे नायचं काही तांडे भरा होतो अनोळखी म्हणत्या.
कोणी काही पण तू आयो कोणी काही कोणची म्हणजे काही सोहम लोक सोहम माझे नाव ब्रह्मरूपी झालो.
हा, वा वा, जगी विस्तारलो माझा मीच.
सोहम नाम छेनी सब मरे अजब मरे अनाथ ही मर जाए, सोहम भी मर जाए, ये मरेवाळी ही मरेवाळी वस्तू छेनी
बरोबर. सब मर जाए. हा हा हा, बरोबर.
कोणी काही करतानी ए जाग रे जीवाडा जाग रे जागेरी हा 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 तार घरे माई लागे
लागे.
माया भर मेरे आधारे रे माई तुझो जीवडा तू जाग जोनी भाई
हा हा
सापे टोची रे भर मेरे माई तो न काळ दिगायनी काही सतसंगेर माई लागवे
जागेरी
हे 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 तार घरे माई लागे हेट उतरेर छेनी विठ्ठल मन।
हेटेर बी छेनी, उच्चेर बी छेनी।
कोण हेट उतरेर छेनी, मात्र हाते रातच नाचू छु।
हा, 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 बरोबर।
कोनी काई?
हा, हा, पण लार, लार पडे लागतं महाराज। लोक किये महाराज लारच पडगो।
कोनी काई? हम सारी बेटे वेछा।
वा, वा।
पण संत केरे तो तम सुते छो।
बरोबर।
पछ कुणसी निंदेम सुते छो? मोह माया भरमेर निंदेम सुते छो।
निंदे माय।
मोह माया भरमेर निंदेम सुते छो।
हा, हा। वा, वा।
जागो, मोह माया भरमेरे माई सुते छो, जागो।
हा। हा, हा।
कोनी काई?
बरोबर।
पण काळ दिकाई नी काई।
हा।
तू का बेटो छी भरमेर माई?
बरोबर।
पछ येन जागे सारू काई जावच, सद्गुरु जावच जगाय वाळो।
हा।
करा सत्संगे मालो हा, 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 तार घरे माई लागे आओ। मैं वासी हूँ ब्रह्म देश को, ब्रह्म मेरो नाम, निराकार स्वरूप है मेरो निरंजन गाम।
हा, हा, हा।
तो निधि धरने दीवाग मेरा जागे। हा, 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 हा। हो, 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 हो। संत मतेन सुद्धा खोटो पाडेन लोक चमके।
वा, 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 वा। केनी खोटो पाड दच लोक।
कोनी काई? नांदेड माई एक भजन बोलो तो विठ्ठल मग।
हा, हा।
कोनी काई?
हा।
कोनी?
हा।
भजन वेतो।
कुणसो?
सामळ ज्ञानी रे, खोटे ना दुनिया धार जण छ।
बरोबर छ।
कोनी काई?
हा।
हलको छोरा ओर दादान बणा नाको।
हा, हा।
काई?
हा।
दादा कलागो।
हा।
तू हाटेन जारो छी, बजारेन जारो छी, मै तार लार आऊचू कलागो।
आऊचू, हट्ट पकड लिदो।
आ भा कलागो।
हा, हा।
पण दादान पोतो बजारेर माई निकळे।
निकळ गे।
मुंडांगेती मास्तर आगो।
बरोबर। हा, हा।
अन दादा केलागो, पिंट्या।
मास्तर आगो आंगेती।
तू मार लार जपजो कलागो।
हा, हा।
जना पिंट्या काई कजो?
काई कच?
दादा।
हा। तू मार लार जपजो।
मन जपेर काम छेनी कलागो।
हा।
तू मार लार जपजो।
बरोबर।
का रे?
म के मेलो छू।
कालेन मास्तरन के मेलो छू मार दादा मरगो।
दादा मरगो।
ए जाग रे जीवडा, जाग रे, जाग रे। हा, हा, हा। गोपीचंद रूपसिंग करे जवान, भजनेर माई लगायो ध्यान।
21 रुपया दियो रे बहुमान वेळा जागेरी। हा हा हा
तारे घरे माई लागी रे
हो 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 हो. हमार गोविंद महाराज भी के लागे, हमार santosmaharaj भी के लागे.
काय केलं? हा.
करतानी आई सोळ सणगार ओरच के दिने चौसन्यातून निघाली एक नार पंचतत्वाची नेसून साडी,
बरोबर. हा हा. बरोबर. साडी. हा हा.
सप्त धातूचा ब्लाऊज कोणी काही करुणी शिंगार कोणी काही संत महात्मा केदिने मन बुद्धी चित्त आणि त्याच्या सोबत अहंकार और घागरा पण ऐकत कोणी काही जागा रे जीवडो जाग जागेरी.
बरोबर. हा हा. वा वा. हा. अहंकार. वा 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 वा. हा.
हा हा हा
तारे घरे माई लागी रे
तू छेनी रे आधी मधी हो, तुझी सारी देव दिखे रे अंगेरो
हा हा हा.
ये सारू गुरु पगे न लाग वेळा जागेरी. हा हा घर माई लागी रे.
तारे घरे माई लागी रे
हमार गोविंद महाराज केला गे तारो धन गमागो बणिया ढूंढे वाळो चाव जाणिया पच काय धन गमागो ईस तो केला गो हबाल ब्रह्मज्ञान ओळख बोलागी ब्रह्मज्ञान रूपी धन गमागो रो पण ही सापडी कत
केला गे. हा. वा वा. जाणिया चावच कज कुणसो धन का मागो. हा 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 हा. बरोबर. कत सापडीय.
कोणी काही येन गडीर माय खोद्यान जाणं पडी.
हा.
तुम्ही वारे तस्कर फोड या सद्गुरूचे घर भाग्य थोर विवेकाची पार घेऊन हाती गुरुच्या घराशी लावा खंती आत्मसुखाचे फावडे हाती करा नरदेहाची माती भाग्य थोर ज्ञान बुद्धीने कुलपा तोडा 52 कोठड्या उघडा सात हरीचा गाडा मन बुद्धीने झाला वेडा भाग्य थोर.
हा हा. वा वा. वा वा वा. हा हा. बरोबर.
ही जो ब्रह्मज्ञान रूपी धन कोणी काही गमायच आणि जो को भिकारी कोण रोज भिकारी कोण काही जते लंग धनवान बनेनी धन सापडेनी होते लंग धनवान बनेनी.
हा. गमायच. केर कन लाभे वाळो. हा हा हा. वा वा.
जागरे दिवडो जागरे
तारे घरे माई लागे रे जागे.
पलगडी सेकंड मिनिट तास दनविना चालदार एक एक श्वास कोणी भी काही मने आस, आचो भलो वर परकिया मत धास। साधू संतेरे चरणे मला। हा, हा, हा। हो, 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 हो। नाचणो म्हणजे फॅसिलिटी हेगीच गोविंद महाराज।
वर्ष एक मजाच आहे नी महाराज।
हा। माईक लेतो।
हा, हा।
एक हात हानू हानू किदो म्हणजे लोकून वाटत नाचत रोपत।
नाचणं म्हणजे असं हेगोच महाराज।
नवीन फॅसिलिटी।
वा, वा, भजने नवीन
फॅसिलिटी। फॅसिलिटी लाजी santosmaharaj ने।
वा, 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 वा।
कोनी काई?
हा।
पहिले बाई नाची।
बरोबर।
आणि पछ santosmaharaj नाच।
राजा शिकत असतो, प्रजा नाचत नाही।
कोनी काई?
हा।
कोनी काई?
वा, वा।
मन उंच केर छ।
हा।
पल घडी सेकंद मिनिट तास, दन मिना साल जार एक एक श्वास।
हा, हा, हा।
पुरी वी कोनी काई तार मनेरी आस, आचो भलो भियावर परमत धास।
वा, वा, वा।
एक दन जर वाया चलगो।
हा। क्षणोक्षणी करावा विचार.
संत महात्मा केगे।
वा, वा, वा।
एक दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.
वा, वा।
गुण गाईन आवडी हीच माझी सर्व जोडी.
हा।
क्षणोक्षणी हाच करावा विचार, अंतराया पार.
पार भवसिंधू.
कोनी काई? बेपार करे ना आयोची बेपारी, गठडी ही तारी गोर। गठडी माई भरे माल। करला ये रो मोल। ई बेपारी छ बेपारी।
परदेशेती आयच।
सौदागिरी चल्या ज्यों सौदे भरत खंड में आया।
हा, हा।
अरे कैक कर गया लाभ कमाई, कैक मूल ठगाया।
वा, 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 वा।
काई काई बेपारी।
हा।
नफो बीन तोटो बीन सारी घालन चले जाव।
सारी सोबत ले जाव, कसे लायो तो काई लायो, काई लायो तो काई
मत। नितीन मत तोन काईच कोनी करो।
हा, हा।
तमार नांदेम लागूच नी मग।
वा, वा।
तम जवान पोर पोर्या छो।
हा, हा।
उ मार काम छेनी।
बरोबर।
कोनी काई?
हा, हा।
कैक मूल ठगातानी चले जाव छ।
वा, वा।
संत महात्मा केरे छ।
हा, हा।
बसो, भरत खंड में आया।
बरोबर।
America, England, Russia, France, Japan, कोनी काई?
हा। आशिया खंड। हा।
ये पूरे राष्ट्रेती मुंबई सिटी माई लोक व्यापार करेन जाव।
हा, हा। व्यापार करत।
और कैक वोतच फाशी लेन सारी गमा गे।
व्यापार तोटो आवगो।
काही मूळ लेगे ते वोतच गमा दिने डिगऱ्या।
हा, हा,
काही कमाई करन बेठ गे 32-32 तालेर माडी।
बरोबर, बरोबर।
व्यापार करे रे, व्यापारी। हा, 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 गठडी तारी खोल। गठडी मा भरो धमाल। हा, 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 करे।
ये गठडी मा हीरा लाल रतन।
आहा, हा।
मानक मोती भरो धन।
वा, वा, वा।
कोनी काई?
हा।
देखे सारू माईरी आंखी खोलनी रे। हा, हा, हा। अरे वा। शाबास। हो, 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 हो। कोनी काई?
हा।
ए गठडी मी हीरा लाल रतन।
हीरा लाल रतन।
मानक मोती भरोच धन।
सारी सोनो चांदी भरोच।
तमार विषय सौ कोण जाय आळो?
हा, हा, हा।
आवडी वस्तू कुणसीच बडेनी।
हा।
विठ्ठल महाराज कला।
म बी बोल दिनो छु।
है?
मने बी मालम छेनी।
मन मालम छ पण म केतो कोनी।
हा।
कहा की तमार विषय बात कोनी घालू।
हा, हा।
कोनी काई?
वा।
एक गठडी हीरा लाल रतन।
बरोबर।
मानक मोती भरोच धन।
वा, वा।
ई मनुष्य देह हीरा छ।
हा।
एर माई जीवडा जो छ, ई लाल छ।
लाल छ।
आणि एर माईच भगवानेर नामेरे हीरा मोती भरे।
हीरा मोती भरेच।
पण येरो मोल करते कोनी।
हा।
आणि दुसरी जोडी धाटे हिंडा।
किती तुटेच मारा।
कोनी काई? ए बेपार करे ना,
बेपारी।
हा, हा। ए भाई, ए भाई। हा, हा, हा। ए गठडी माया बीज ब्रह्म बीज खरे सत बीज। ए गठडी में नवलख तारा चांद सूरज। कोनी काई?
हा।
संत केरे वजातानी ढोला नी रे। हा, हा, हा। हा, हा। हा, हा। कोनी काई?
हा।
एक गठडी माया बीज, ब्रह्म बीज, छ रे सत बीज।
सारी छ।
कोनी काई?
हा।
केवल बीज शब्द वो कहिए सत्ता जिन घट जागे।
वा, वा।
और शब्द सब माया रूपी ध्यान समाधि लागे।
हा, हा।
नाद अनहद नाद जिंग ओम सोम शब्द।
बर।
ए माया ब्रह्म के होई।
हा, हा।
अन होन काळ सु म्हणजे जो काळ ब्रह्म छ, जो काही कच निरंजन काळ छ, ओरे कंती ये शब्द बणे वेच।
हा। निरंजन काळ। वा, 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 वा।
इनमें सत शब्द नहीं कोई।
हा, हा।
कोनी काई?
हा।
पच एर माई बीज नाको कुण?
कोण नाको?
कोनी काई? हम याडीरे गर्भेर माई वेते ते।
हा। बरोबर।
याडीर गर्भेर माई वेते ते।
हा।
श्वास काई भार कोनी दिने छ कोई मंत्री हमेन।
माहिती दिने।
ये माहिती लायचा।
काई एकनाथ शिंदेर हाई कोनी येतो अनुदान।
कोनी काई?
हा।
हा, हो, काई लाडकी बहीण योजना छेनी।
कोनी, कोनी।
पण कतरा ये मिनाम सास दिने।
हा, हा।
कोनी काई?
बरोबर।
कोई को, हिराजी महाराज बाराही पिंड ब्रह्मांड ब्रह्म साक्षात्कार वाचन देखलिदे।
हा। वा, वा, वा।
चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, गीता, भागवत वाच लिदे।
वाच लिदे, वाच लिदे।
याडीर गर्भेर माई जना वोन भूक लागी।
हा, हा।
जना वोर नाळेती नाळ कुणसे मिनाम जोडे।
वा, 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 वा।
आणि वोर माई श्वास, आणि श्वासेर माई सोहम।
हा, हा।
ई कना दिने?
कना दिने?
कुणसो गुरु दिनो?
वा, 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 वा।
चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण वाचन देखलिदे लोक, येर पुतो कोनी लागोच।
कोनी लागो, कोनी लागो।
आणि येरोज व्यापार हमेन करेर छ। व्यापार करेर रे व्यापारी। हा, हा। वा भाई वा। ए गठडी मुहातरे तिरकुट वजी घाट। अमर लोकुन दारीस वाट।
वा, वा, वा।
दारू येतो तसो दार खोलाली रे। हा, हा। वा, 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 वा। शाबास। हो, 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 हो। जय सेवालाल, जय सेवालाल। आता समाप्त करू छु।
वा, वा।
अब हमारे Santosmaharaj.